विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेला आहे. जो व्हिडिओ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरच्या P H D entrance test संदर्भातला. हो मित्रांनो, गेल्या चार वर्षाची जी काही प्रतीक्षा आहे ही संपले आहे असं आपण थोडक्यात म्हणू शकतो, कारण विद्यापीठाने आता P H D entrance test दोन हजार चोवीस घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. दोन हजार वीसमध्ये शेवटची पेट एक्झाम ऑनलाईन पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने आयोजित केली होती आणि त्यानंतर सातत्याने ह्या ज्या तारखा आहेत या पुढे ढकलण्यात आल्या होत्या आणि चार वर्षानंतर फायनली विद्यापीठाने निर्णय घेतलेला आहे की आता ह्या वर्षी P H D entrance test दोन हजार चोवीस कंडक्ट करायची आहे. मित्रांनो, खूप सारा संभ्रम या सगळ्याच विद्यापीठांच्या बाबतीत होता, कारण यू जी सीने काही दिवसापूर्वीच परिपत्रक काढलं होतं आणि त्या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलं होतं की पी एच डी प्रवेश देखील आता एन टी ए नेटच्या मार्कानुसारच किंवा त्या बेसवरच दिले जाणार आहे. त्यामुळे विद्यापीठांमध्ये कन्फ्युजन होतं की परीक्षा घ्यायची आहे की नाही घ्यायची आहे. काही दिवसापूर्वीच विविध विद्यापीठांचे जे सिनियर व्यक्ती आहेत, वरिष्ठ अधिकारी आहेत, या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यू जी सीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि त्यांना समोरून विचारलं की आम्ही परीक्षा घ्यायची आहे की नाही, पेट एक्झाम घ्यायची आहे की नाही. तर यावर यू जी सीने त्यांना सांगितलं की तुम्ही परीक्षा घेऊ शकता, पण कुठलंही लेखी स्वरूपात हे कम्युनिकेशन झालं नाही. त्यामुळे सगळ्याच विद्यापीठांमध्ये हे कन्फ्युजन तसंच आहे. त्यावरच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने P H D entrance test घेण्याचा निर्णय देखील घेतला होता आणि आठ दिवसामध्ये काय डिसिजन होतात हे, हे लोकांसमोर ते पब्लिश करणार होते. परंतु लोकसभेची निवडणूक असल्यामुळे हा निर्णय थोडासा डिले झाला. आता निवडणुकी संपलेल्या आहेत, सर्व इलेक्शन संपलेलं आहे, तर कदाचित एवढ्या दोन चार दिवसामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा देखील निर्णय येऊ शकतो आणि त्या पद्धतीने पुढची जी प्रोसेस आहे ते पब्लिश करू शकतात. त्याच धर्तीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद यांनी देखील P H D entrance test दोन हजार चोवीस घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या पद्धतीने वॅकन्सी ज्या आहेत गाईडकडे, त्या गाईडकडे असणाऱ्या वॅकन्सीज त्यांनी मागवल्या आहे आणि त्या पद्धतीने आता जी पुढची प्रोसेस आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याची ही काही दिवसातच सुरू होणार आहे आणि तुमच्या तुम्हाला आनंदाची बातमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ देणार आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला अभ्यासाला लागायचं आहे आणि त्या पद्धतीने जे विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातून पी एच डी करू इच्छितात त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. तर अभ्यासाला लागायचं आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला प्रिपरेशन करायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.